सध्या महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीचा मुद्दा चर्चेत आहे. अनेकांनी या निर्णयाला विरोध दाखवला आहे. लहान मुलांवर दुसरी भाषा लादायची गरज काय असा प्रश्न सगळेच जण सरकारला विचारतात. आणि आता अशातच अभिनेते सयाजी शिंदे यांनी त्यांचं मत स्पष्टपणे मांडलं आहे. एका इंटरव्ह्यूमध्ये सयाजी शिंदे म्हणाले, भाषा सक्ती करून कधीच काही होत नाही. मुळात आपण आईकडून जी भाषा शिकलेलो असतो तीच भाषा खरी असते. पुढे सयाजी शिंदे म्हणाले, रोज किती सरकार येतील जातील पण भाषा टिकून राहते. हजारो वर्षांपासून भाषा टिकून आहे, ती कोणी सक्ती केली त्यामुळे बदलता येणार नाही. त्यानंतर सयाजी शिंदे म्हणाले, आई बाप हे पहिलं विद्यापीठ, त्यापेक्षा कोणतंही मोठं विद्यापीठ नाही. तर तुम्हाला भाषा सक्तीविषयीचं सयाजी शिंदेंचं मत पटलं का हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच अपडेटसाठी Marathi Tv Mediaला सबस्क्राईब करा.